मी काहीच नाही केली प्रेम, त्यांनी सगळं केलं माझ्यासाठी.
म्हणजे अवघे 2 ते 3 महिने तिच्याकडे फक्त आहेत असं, म्हणजे अवघे 2 ते 3 महिने तिच्याकडे फक्त आहेत असं. एवढा आदू असून आपण असून देखील भाकरी भाकरी बनवते, फरशी पुसते. कधी कधी मी आजारी पडतो, मला घास भरवते, रात्री पाय दाबते.
पाऊल थकलं नाही येड्या, पाऊल थकलं नाही.
की बाबा ही वाचू शकणार नाही, जेवढे दिवस आहेत तुम्ही तेवढं तिला सांभाळा, तिचा पालन पोषण छान करा. हा? माझं प्रेम ते नाही आहे की डोळ्या डोळ्या गाणं बघणं, तिला I love you म्हणणं. जर ह्या जन्मात जर माझ्या अंजली जर मला सोडून गेली.
असेच गाणे गात राहा मॅडम. म्हणणार ना गाणे? येस.
दोघांच्या प्रेमाची स्टोरी सध्या साऊथ इंडस्ट्रीजमध्ये धुमाकूळ घालत आहे.
डॉक्टर सांगितलं होतं की आता मरणार आहे मला, ती फक्त जिवंत राहू द्या, फक्त तेवढं करा माझ्यासाठी. जर अंजलीला मी कळूच दिलं नव्हतं. हा, शेवटपर्यंत मी तिला कळू दिलं नाही. ज्यावेळेस तिला.